जर समजा आमचा कोणी क- कार्यकर्ते मंडळी येते आपल्याकडे, कॉलेजचे मुलं असतील, महिला मंडळ असतील, तुम्ही त्यांना सरळ सरळ सांगून देत आहेत की तुम्ही सगळेजण बसून जा. ही कुठली पद्धत आहे? आम्ही इथं जीव देण्यासाठी आलेलो आहोत. आणि जर तुम्ही म्हणत असाल की हे दोन न चार न मी चाललो, तुम्ही जाऊ शकतात, आम्ही इथं बसू, तुमचं तुम्ही काम करा, आम्ही आमचं काम करू.
हे बा, एक मिनिट ऐका ऐका ऐका.
रावसाहेब, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. आणि यासाठी जर कोणी तुम्हाला प्रेशराईज करत असेल तर तसंही सांगा, आम्ही हा टेंट सोडून चालले जाऊ.
हम्म. अहो, तुम्हाला मी मी काय सांगतो, मला मला काही कोणी प्रेशराईज नाही करत आहे.
पण
मी तुम्हाला डॉक्युमेंटही दिलेत. तुमचं जे मंडळ आलं होतं त्यांनी मला सांगितलं होतं की दहा द्या. मी त्यांना तिथं म्हणलं बाबा तीस तीस डॉक्युमेंट आहे माझ्याकडनं.
तुमच्याकडे आता किती प्रलंबित आहे?
माझ्याकडे सध्या माझ्या लेवलला दोनशे सत्तर आहे.
बाकीचे व्हीएलईला
दोनशे सत्तर आहे.
हा, त्यात सगळे पण आहेत.
वापस टाकून दिलेत ना, व्हीएलईला पाठवून दिलेत सगळे.
हा, बाकीचे कुठे गेले?
हा,
अंमळनेरहून जे रिव्हर्स केलेले प्रकरण ते
बाकी व्हीएलईला पाठवलेत ना.
पाठवलेले आहेत
कुठे गेले?
हो.
ना, मग ते डॉक्युमेंट पाहून करू ना आपण. पण ज्यांचे डॉक्युमेंट, आजची चर्चा काय झाली तुमच्या मंडळाची?
नाही ना, ते परत तुमच्या डेस्कला मागवायला पाहिजे ना सर.
ते तुमचं मंडळ नाही का?
आम्ही काय बोललो? ते मंडळ ते न- असं कशा पद्धतीने तुम्ही बोलताय?
नाही, मंडळाने तुम्हाला काय सांगितलं की
अख्खा समाज एकच मंडळ आहे ना
हो, हा, येत होते ना, येत होते ना.
तुम्ही असं कसं बोलतात रावसाहेब?
उपोषणकर्त्यांशी आम्ही चर्चा करतो आणि तुम्हाला त्यांचं काय म्हणणं आहे ते सांगितलं होतं तुम्हाला.
ते तुमचं मंडळ नाही का?
ते साहेब यांचं
तुमचे
आता ते
काय म्हणणं आहे आता?
प्रतिनिधी चर्चा करायला आले ना का हो?
दादा, मी काय म्हणतो रावसाहेब, माझं काय म्हणणं आहे, आमचा पहिला विषय काय आहे, जे प्रलंबित प्रकरण असतील हं, त्या पद्धतीने तुम्ही, आम्ही बसतो ना
पी आय साहेब पण होते ना तिथं, मग या इकडे. हा हा.
नाही, साहेबांनी काय सांगितलं होतं की आता मी तुम्हाला सात आठ तास करून देतो, बाकीचे कागद व्हेरीफाय करून आपण ते प्रोसेसमध्ये
इथं. करा ना तुम्ही, आम्ही बसतो ना,
ये बा, इथं काय मी
सर.
व्हेरीफाय करा ना तुम्ही.
पण त्याच्यासाठी जे व्हीएलईला परत पाठवले ते डेस्कला घ्यायला पाहिजे ना.
तुम्हाला पत्रही देतोय माझं की बाबा आपले जे काही मुद्दे आहेत त्या अनुषंगाने प्रशासन सकारात्मक विचार करत आहे. आणि हे मी काही नाही, कोणी कुठेही गेलं तरी तुम्हाला हीच गॅरंटी भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर मी बाबा सगळ्या कागदपत्रांची पडताळणी करून तुम्हाला देण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे.
ते लेखी देता ना साहेब, आणखी काय पाहिजे तुम्हाला?
आम्ही बसलो, तुम्ही तयार करत राहा, तुम्ही डॉक्युमेंट तपासा, आम्हाला काही घाई नाही, गर्दी नाही, आम्ही इथं बसतो, तुम्ही तुमचं काम करा ना, काही चिंता नाही ना रावसाहेब, आम्ही बसतो ना इथं.
एक दिवस दोन दिवस डॉक्युमेंट तपासणी करा ना साहेब तुम्ही.
निम्मीपेक्षा जास्त प्रकरण
जास्तीत जास्त द्या.
तुम्ही माझ्याकडे काय म्हणले त्यावेळेस?
व्हीएलईला पाठवून दिलेत सर.
तुम्ही तुमच्या शब्दावर ठाम आहे का?
तो विषय त्यांचा असेल.
हो, नाही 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 नाही,
नाही आहे.
नाही
मी काय बोललो तुम्हाला की उपोषणकर्त्यांशी आम्ही चर्चा करतो
हा, उपोषणकर्त्याशी चर्चा करू बुवा.
करू.
आणि मग तुम्हाला अर्धा तासामध्ये सांगतो ते बा एवढ्या याच्यावर ते उपोषण मागे घेतात की नाही.
चालेल. तुमचं तुमचं जे- ज्यावेळेस समाधान होईल त्यावेळेस माझ्याकडे या. मी तुम्हाला चोवीस तास तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी खुला आहे. मी रात्री यांच्यासोबत अकरा वाजता सुद्धा चर्चा करायला इथं आलेलो होतो.
एक साहेब का हो साहेब,
हे तयार नव्हते, त्यामुळं मी घरी गेलो.
नाही नाही, रात्री
हा, मी रात्री मी
साहेब साहेब साहेब
एकट्याने चर्चा करून काय फायदा आहे
रात्री साडेदहा वाजता इथं आलो होतो.
साहेब
समाजवाल्यांसोबत?
संपूर्ण
साहेब
मी रात्री साडेदहा वाजता इथं आलो.
समाजासोबत चर्चा करायला हवी ना.
का हो साहेब,
हा, बरोबर आहे.
बाकी कोणी बोलू नका.
साहेबजी, मी इथं एक दोन माणसं होते, आदरणीय रावसाहेब आले, त्यांना काय बोललो की आमच्या समाज संघटनेच्या माध्यमातून मी एकटा जगन्नाथ बाविस्कर याला मग.
हा, नाही.